Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कसनाळजवळ बग्यास ट्रकला लागली भीषण आग, सुदैवाने जीवितहानी टळली. बोरगाव कसनाळ रस्त्यावर आज दुपारी भीषण घटना घडली. उन्हाच्या तीव्रतेमुळे एक बग्यास भरलेला ट्रक अचानक पेट घेतल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. सुदैवाने वेळीच चालकाने उडी घेतल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. याबाबत अधिक माहिती अशी की कोल्हापूर येथील सागर साळुंखे यांच्या मालकीचा ट्रक एम एच शून्य चार एफ डी शून्य पाच एक तीन शिरोळ येथील दत्त कारखान्यातून बग्यास घेऊन फाईव्ह स्टार एमआयडीसी कागलकडे जात होता. दुपारी साधारण दोन वाजता ट्रक कसनाळ गावाजवळ पोहोचला असताना चालकाच्या केबिनमध्ये अचानक आग लागली. चालक दत्तात्रय कदम यांनी प्रसंगावधान राखत तात्काळ उडी घेतली. काही क्षणांतच आग संपूर्ण केबिनमध्ये आणि ट्रकमधील बग्यासपर्यंत पोहोचली. या आगीत ट्रक व बग्यास असे एकूण सुमारे पाच लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. आग लागल्याची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी तत्काळ जवाहर व सदलगा येथील अग्निशमन दलास कळवले. अग्निशमन कर्मचाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. वायरिंगच्या शॉर्टसर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. सदलगा फायर स्टेशनचे अधिकारी एच एम नरगुन, मल्लिकार्जुन, एन बी पाटील, मोसीन कपरेल, रमेश परीट आदींनी आग विझवण्यासाठी अथक परिश्रम घेतले. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.